ए फक! यो बाबा बाबा बाबा. Welcome to my YouTube channel मित्रांनो. तर आज आपण आलो बैलगाडा शर्यत. I think साधारण हा तिसरा का चौथा वर्ष आहे. सो इकडे बैलगाडा शर्यत होत आहेत. गाईज, भेटू आपण डायरेक्ट आता ब्लॉगमध्ये भेटूया. थोडासा इंट्रोडक्शन दिला, बाकीचं काय असेल ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगत जाईल. तर भेटूया. तर दोन गट पास झाले, त्यात दुसऱ्या गटामध्ये आपली गाडी आली, दुसरी गाडी आली. सो ब्लॉगमध्ये भेटू. आली नुसती पलापल.
आपली कुठं आहे?
हा कुठं आहे? अरे वाढव,
अरे इकडे जायला पाहिजे होतं रे.
वाढव, झालं ना.
एकटाच आहे का नाही?
नाही सुशांत बी आता वाटलं आता गेली.
भात
अरे बैल येतो ना इथं. साईड असा फक्त. हे साईड असा.
हे आर्यन पाटी आहे.
आई सही हा बघ.
हा नेला हमरो.
बघा वाडा. इथे हे आपली होती ना, इथे आपली आहे खाली.
हा, ही कालीवाल्याची एक बावटी आपलीच आहे गाडी जागा.
आली आली.
ए पाटी पाटी पाटी
हे गाडी आल्या.
घाल उपट.
अबे सिंग मारला. हे घुसत
हे भला आली तीच गाडी आली, तीच आली. त्याला म्हणे चला आपली आली, आपल्या येऊन या. आपली काय आता येऊन
मनीषा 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 बाजूला.
अरे हिवा मनीष कुठं आहे? हिवा मनीष
हे या घुसली, या घुसली.
मनीष एकटाच. मनीषा कोण नाही बसलाय. हे मनीष इन शिव एकटाच. बरोबर आहे.
गाईस, गावातली गाडी आहे, खुशी बघा खुशी.
तर गाईज गाडी आली, गट पास झाले. हे इकडं कडक दिसत बाकी. सलमान खान, सलमान खान. गाईज गावातल्या गाड्या पास झाल्यात आणि पास झाल्यामुळे आम्हाला एक व्ही I P चष्मा तिकडे गिफ्ट भेटले मंडळाकडून.
तो शिवा इकडे बॅटी फिरवतोय.
तो कमेंट करा कशा आहेत सनग्लासेस. सो व्ही I P आहेत बघा, पक्का ग्लास आहे.
नंबर मारल्यावर गांड पैसे पण नंबर मारला असतो गांड दिले.
प्रॉपर अशा सेट करतात. सो भेटू ब्लॉग मध्ये.
ये आलं. ये
गाईस आता फायनलचा राऊंड आहे. फायनल राऊंड कसा होतोय काय माहीत नाही. आणि इकडचा जो नियम आहे ना भाई, तो म्हणजे नेक्स्ट लेवलचा आहे, डोक्याच्या वरती आहे. मला काय अजून समजला नाही. सो तुम्हाला मी नंतर सांगेल काय असतो, कसा नंबर असतो ते व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला. सो आता बघूया फायनलची मॅच बघूया. फायनलचा राऊंड आहे, ते भेटू राऊंडमध्ये.
मला हे
ए, फक! यो बाबा बाबा बाबा. गाईज सो इथे इंजरी झाले, मोठीच झाले, मोठाच.
म्हणून बोलू मधून जावा.
गाईज फायनलचा फेर आहे. गाईज फायनलचा राऊंड होता, जाऊन तिकडे बघूया निकाल कोण आले बघू चला.
हा पहिला राऊंड
मग हे काय रे माकरा, हे काय काम आहे तुझा, कशाला आलास?
हा पहिला झाला.
बैलगाडी बघायला.
बाई बाई.
हो बैल, तूच मोठा बैलच एक.
हो.
करा इथं ब्रँडच करायची व्ही I एकदम फुल लाईव्ह, फुल लाईव्ह, पैसा वसूल. गाईज फायनलचा मानकरी हा झालाय जोडा. मग गाईज हा बघा आपल्या गावातला होता. तर गाईज जो हा आहे जोडा तो आपल्या गावातला आहे, पास झालाय, दाखवतोय. हा बघा आपला बैलगाड्याचा मालिक आहे, तुरू भाऊ आहे. जरा गुलाल आपला टाकलाय, जरा बैल उलटेल. गाईज बघा दादाने मस्त की पकडलाय जोडा, तो नंबर आपलाच होता, गुलाल तर घेतलाय जोड्याने, बरं आहे. गाईज मैदान पूर्ण खाली होते, तर बघू शकता कशी दिंडी निघाली सगळ्यांची.